महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा गुंता अद्याप कायम असला तरी काँग्रेसने काही प्रमुख जागावर उमेदवाराची निश्चिती केली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आमदार प्रणिती शिंदे तर कोल्हापुरातून शाहू महाराज, पुण्यातून आमदार रवींद्र धंगेकर, गडचिरोलीतून डॉक्टर नामदेव उसेंडी व भिवंडी येथून दयानंद चोरगे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. दिल्लीत काँग्रेसच्या उमेदवार छाननी समितीची रविवारी झालेल्या बैठकीत त्यांची निश्चिती केली असून महाविकास आघाडीचा जागा वाटप जाहीर झाल्यानंतर त्यांच्या नावांची घोषणा केली जाईल, असे विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आले. प्रणिती शिंदे या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री व केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. त्या गेल्या 2 टर्मपासून सोलापूरचे विधानसभेत प्रतिनिधित्व करीत आहेत. सुशीलकुमार शिंदे यांच्या वयाचा विचार करून यावेळी तरुण व महिलांना संधी देण्याच्या हेतूने प्रणिती शिंदे यांचे नाव निश्चित करण्यात आले असल्याचे समजते. लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू होण्यास आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्षाने निवडणुकीची तयारीला लागले आहेत. महाविकास आघाडी येत्या काही दिवसात जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करेल. मात्र त्यापूर्वी काँग्रेसच्या उमेदवार निवड समितीने प्रमुख जागावर उमेदवार निश्चित केले आहे. दिल्लीत त्याबाबत आज झालेल्या बैठकीला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व अन्य काही प्रमुख नेते उपस्थित होते.